जय श्रीराम शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना हेक्टरी छत्तीस हजार रुपयापर्यंत मदत देण्यात येणार आहे आणि या संदर्भातील अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर अवश्य खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशी आलेली आहे की नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांसाठी शासनाच्या आदेशानुसार अवकाळी पावसाला नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात तेहतीस टक्केपेक्षा जास्त पिकांचे नुकसान झालेले आहे त्यांना सरकारकडून नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, मंजूर दरानुसार प्रति शेतकरी तीन हेक्टरपर्यंत आता मदतीची मर्यादा आता करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी अवश्य खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.